राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालावर लाडकी बहीण योजनेचा मोठा प्रभाव पडला. या योजनेचा महायुतीला मोठा राजकीय फायदा झाला. या योजनेसोबतच राज्य परिवहन महामंडळाच्या बसमध्ये लाडक्या बहिणींना अर्ध्या तिकिटाची सवलत आहे. पंच्याहत्तर वर्षांच्या वरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास सवलत आहे. लाडक्या बहिणींना भरभरून देताना सरकारने राज्यातील दिव्यांग बांधवांकडे मात्र दुर्लक्ष केलंय. सरकार आमच्यावर हा अन्याय का करत आहे, असा सवाल दिव्यांग बांधवांनी उपस्थित केला आहे.
ज्या ऑनररी स्लीपर बसेस आहेत, शिवनेरी आहेत बसेस, त्याच्यानंतर इलेक्ट्रिकल ज्या बसेस आहेत त्यामध्ये महिलांना अर्ध तिकीट सरकारने उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांना मोफत प्रवास आहे, परंतु दिव्यांगांना अद्यापही कुठलीही वन फोर सुविधा त्यांमध्ये उपलब्ध नाही आहेत. तर सरकार दिव्यांगांवरती असा अन्याय का करतोय असा आमचा प्रश्न आहे. याकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर या सगळ्या बसेसमध्ये वन फोर दिव्यांगांसाठी सुरू केलं पाहिजे.
लाडक्या बहिणींची संख्या मोठी आहे, त्यांचा मोठा राजकीय फायदा होतोय. या तुलनेत दिव्यांग बांधवांची संख्या कमी आहे. केवळ राजकीय फायदा पाहून निर्णय घेताना सरकार दिव्यांगांवर अन्याय करतंय का, असा संतप्त सवाल आता उपस्थित होतोय. सरकारने तातडीने शिवनेरी, शयनयान, इलेक्ट्रिक आणि ऑर्डिनरी स्लीपर बसमध्ये दिव्यांगांसाठीची वन फोर्थ सुविधा लागू करून तातडीने दिव्यांगांना न्याय द्यावा.